सोलापुरात मध्यस्थीच्या बैठकीत सोलापुर शहरातील एम आय डी सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुना वादाच्या मध्यस्थीसाठी बोलवण्यात आलेल्या बैठकीदरम्यान तुफान हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे या घटनेत एका महिलेसह तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या सिविल हॉस्पिटल सोलापूर येथे उपचार सुरू आहेत या प्रकरणी एमआरडीसी पोलीस ठाण्यात एकूण आठ जणांसह इतरांविरोधात विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादी सुलतान रजाक कोथिंबिरे वयवर्ष तेवीस व्यवसाय ॲटोचालक राहता शोभादेवी नगर नैजिंदगी मजरेवाडी सोलापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चौदा डिसेंबर रोजी झालेल्या जुन्या भांडणाच्या वादातून हा प्रकार घडला सदर वाद मिटवण्यासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास सितारा चौक येथील दौलत कुमटे यांच्या कार्यालयात बैठक बोलवण्यात आली होती या बैठकीसाठी दोन्ही बाजूंचे लोक उपस्थित असताना अचानक वाद उफाळून आला त्यानंतर आरोपींनी शिवीगाळ करत दगड काठी धारदार शस्त्रांचा वापर करून हल्ला केला अशा असा आरोप फिर्यादीने केला आहे या हल्ल्यात फिर्यादीचा लहान भाऊ रेहान कोथिंबिरे आई सघेरा उमर पठाण आणि नातेवाईक साहिल शेख हे गंभीर जखमी झाले परिसरातील नागरिक मदतीला धावून आल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून मोटरसायकलवरून फरार झाले या प्रकरणी एमआरडीसी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम एकशे पस्तीस व तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकोणपन्नास एकशे अठरा एकशे पंधरा एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक एक्क्याण्णव तीनशे एक्कावन्न तीनशे बावन्न आदी कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भारत चंदन शिवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे